आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ऐन दिवाळीच्या धामधुमीत देवळाणे येथील बापू सोनवणे यांच्या घराला आग, रोख 60,000, दिवाळी बाजार, 5 पोते बाजरी, कुळीत जळून खाक. बागलाण तालुक्यातील देवळाणे येथील सुळेवस्ती परिसरात राहणारे बापू भागा सोनवणे यांच्या झोपडीला आज दुपारच्या सुमारास अचानक आग लागून आगीत सर्व संसार भस्मसात झालाय. सविस्तर माहितीनुसार बापू भागा सोनवणे पत्नीसोबत शेतीकाम करण्यासाठी मजुरीने दुसरीकडे गेले असता घरी लहान मुले होते. या परिसरात विद्युत पुरवठा नव्हता, परंतु आग कशामुळे लागली हे सत्य समजलेले नसून परंतु अचानक लागलेल्या आगीमुळे त्यांच्या घरात साठवलेली 5 पोते बाजरी, 1 पोते कुळीत, कालच सटाणा येथील आठवडी बाजारातून दिवाळीनिमित्त कपडे, दिवाळी बाजार, 10,000 रुपयांचा घरातील संसार उपयोगी साहित्य आणि नुकतेच बचत गटमधून मिळालेली 60,000 रुपये रोख रक्कम आगीत सापडून राख झाली. सणासुदीच्या दिवसात सोनावणे कुटुंबावर मोठे संकट ओढून आले. दिवाळीचे धामधूम सगळीकडे जोरदार सुरू आहे, परंतु या कुटुंबावर आगीने दिवाळीत हल्ला केल्यामुळे आज सोनावणे कुटुंब बेघर झाले असून हातात असलेले सर्व राख रांगोळी झाले. तरी शासनाकडून भरपाई मिळावी. सुळेवस्ती येथील आग लागलेल्या घराची पाहणी प्रसंगी महसूल अधिकारी जयश्री मोरे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी BP हिरे यांनी पाहणी केली. देवळाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी धावपळ करून मदत केली. क्षणात घराची राख रांगोळी झाली. दिवाळीचे कपडे बाजार आणून दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्याचे स्वप्न स्वप्नच राहिले. लहानग्यांनी दिवाळी कशी साजरी करायची हा मोठा प्रश्न. शासनाने झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून त्वरित मदत द्यावी अशी मागणी बापू सोनवणे यांनी केली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.